नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे. रोज रात्री नऊ वाजता तुमच्या समोर येणार राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन. रोज रात्री नऊ वाजता आपण बघतो बातम्या भरपूर आहेत, न्यूज चॅनल भरपूर आहेत, परंतु मिर्च मसाला टाकतात, असतात महत्त्वाच्या तीन ते चार बातम्या, परंतु दाखवतात तुमच्या समोर पन्नास साठ. त्यामुळे इथे तसं काही होणार नाही. क्वालिटी थोडीशी खराब असू शकते, साऊंड थोडासा खराब असू शकतो, परंतु बातम्या अतिशय चांगल्या असणार आहेत आणि अत्यंत ठळक बातम्याच तुमच्या समोर मांडणार आहोत. चला, इथे सुद्धा वेळ घालणार नाही आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिली बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आझाद मैदानात आंदोलन करण्यास हायकोर्टाची मनाई आदेश आलेला आहे, त्यांची मनाई आलेली आहे. गणेश उत्सवात रहदारी विस्कळीत होऊ नये म्हणून परवानगी नाकारलेली आहे. नवी मुंबई, खारघर किंवा इतर ठिकाणी सरकारने परवानगी देऊ शकतं, सरकार परवानगी देऊ शकतं असा हायकोर्टाचा निर्देश आलेला आहे. आता यावर हायकोर्टाच्या मनाईनंतरही मनोज जरांगे मुंबईत जाण्यावर ठाम आहे. उद्या सकाळी आंतरवालीतून निघणार आणि एकोणतीस तारखेला आझाद मैदानात आंदोलन करणारच अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. आता नक्कीच उद्या ते निघणार आहेत आणि आता यावर काय आज मीटिंग होणार आहेत, आज बैठका होणार आहेत आणि काय निर्णय समोर निघतो हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. भरपूर दिवसांपासून यावर चर्चा नक्कीच चालू होती आणि आता हायकोर्टानं परवानगी नाकारली आहे आणि त्यावर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत की आम्ही निघणारच आहेत. आता नक्कीच बघूया उद्या काय होतं. तर पुढची बातमी आहे, बहुप्रतीक्षित नांदेड ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ झालेला आहे अठ्ठावीस ऑगस्ट पासून, म्हणजे उद्या परवाच अठ्ठावीस ऑगस्ट पासून रेल्वे आता रोज धावणार आहे. अठ्ठावीस पासून त्याची सुरुवात होणार आहे. भरपूर चर्चा नक्कीच या रेल्वेची रंगली होती. पुढच्या बातमीकडे वळूया. तर पुढची बातमी आहे एकोणतीस आणि तीस तारखेला, एकोणतीस आणि तीस ऑगस्टला अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावर येणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तसंच गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अमित शहा आपल्याला मुंबईचा दौरा करताना दिसणार आहेत. नक्कीच अर्थातच राज्यातील राजकारण हे परत तापणार आहे. विविध नेत्यांसोबत त्यांच्या बैठकी सुद्धा होणार आहे अशी सूत्रांच्या माहितीनुसार माहिती बाहेर येत आहे. परंतु भरपूर गोष्टी एकोणतीस ते तीस ऑगस्टला आल्यानंतर घडू शकतात. मागच्या वेळेस सुद्धा भरपूर चर्चा रंगलेली होती. uddhav Thackeray यांचं वक्तव्य समोर आलं होतं, त्यावेळेस भरपूर गोष्टी घडल्या होत्या आणि आता एकोणतीस आणि तीस ऑगस्टला अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावर असणार आहेत. तर पुढची बातमी आहे अथर्व सुदामे, अत्यंत चांगला रील स्टार आहे, अत्यंत चांगले रील त्याचे व्हायरल होत असतात आणि अत्यंत चांगले फॉलोअर्स सुद्धा आहे. वन पॉईंट सेवन मिलियन एवढे फॉलोअर्स आहे. राज ठाकरे यांचा आवडता रील स्टार म्हणू शकतो, कलाकार म्हणू शकतो. त्यांचं वक्तव्य तुम्ही पाहिलंच असेल मागे.
अथर्वचे नेहमीच एक कोणतीच घाणेरडी भाषा नसते, कोणतेच घाणेरडे व्हिडिओ नसतात त्याचे, अत्यंत चांगले असे पुणेरी टोमणे टाईपचे अत्यंत चांगले असे व्हिडिओ असतात. परंतु काल त्याने एक व्हिडिओ टाकला होता. आता ती गोष्ट जी मागे घडली, एक व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये आपण बघतोय की गणेश उत्सव आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम एकतेबाबत त्याने तो व्हिडिओ टाकला होता. परंतु त्यानंतर भरपूर कमेंट्स आल्या, भरपूर ट्रोलर्सनी त्याच्यावर शिव्या देण्यात आलेल्या आहेत, त्याला त्याला धमकी देण्यात आलेली आहे, त्याला फोन आले, असे भरपूर गोष्टी घडल्या. आणि त्यानंतर सुदामेने तो व्हिडिओ डिलीट केला व तसेच अजून एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये त्याने माफीसुद्धा मागितली आहे. तर त्यानंतर जी गोष्ट घडली की त्या व्हिडिओमध्ये तसं काहीही नव्हतं, हिंदू मुस्लिम एकतेबाबतच ते वक्तव्य होतं, अशा भरपूर गोष्टी रंगल्या. त्यानंतर जे वकील आहेत असीम सरोदे, आपण बघतो की शिवसेना निकालाबाबत भरपूर वक्तव्य त्यांनी केलेले आहेत, भरपूर गोष्टी त्यांच्या समोर येत असतात. तर भरपूर जणांचा पाठिंबा सुदामेला त्यानंतर मिळताना दिसतोय, भरपूर जणांचा, नेत्यांचा सुद्धा. जसं आपण पाहिलं तर रोहित पवारांचं सुद्धा वक्तव्य समोर आलं की व्हिडिओ डिलीट करायची गरज नव्हती, त्यामध्ये असं कोणतंच दुसरं कारण नाही, कोणतंच घाणेरडेपणा नाहीये, कोणतंच घाण वक्तव्य नव्हतं, तर नक्कीच तो व्हिडिओ डिलीट करायची गरज नव्हती. त्यानंतर त्याला भरपूर सुदामेला पाठिंबा मिळताना दिसतोय, आता सुद्धा आपल्याला तो दिसतोय. तर याबाबत भरपूर गोष्टी घडताना दिसताय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला काय वाटतं, तो व्हिडिओ डिलीट करायला पाहिजे होता का? आणि अजून एक प्रश्न येतोय की ठीक आहे, एवढ्या गोष्टी घडल्या तर तो परत व्हिडिओ टाकेल का, तो तोच व्हिडिओ तो परत टाकेल का? नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या होत्या, अत्यंत शॉर्टमध्ये सांगतोय आपण, कोणत्याच मिर्च मसाला नाहीये, पन्नास बातम्या सांगणार नाहीये, अत्यंत महत्त्वाच्या ज्या चार पाच बातम्या राहतात त्या तुमच्यासमोर मांडतो आपण. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण रोज रात्री नऊ वाजता आपण भेटणार आहोत. दिवसभरात ज्या राज्यातील अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या तुमच्यासमोर आपण मांडतो. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.